भरधाव वाहनाची ऊसतोड कामगारांच्या बैलगाड्यांना धडक, तब्बल 200 फूट फरफटत नेले. आष्टी तालुक्यातील शेंडगेवाडी सावरगाव गड येथील ऊसतोडणी कामगारांच्या बैलगाड्यांना पहाटे एका भरधाव वाहनाने भीषण धडक दिली. या हृदयद्रावक घटनेत 14 कामगार गंभीर जखमी झाले असून एका बैलाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 5 बैल गंभीर जखमी झाले आहेत. वृद्धेश्वर साखर कारखाना पिंपळगाव कासार येथे ऊसतोडणीसाठी हे कामगार आपल्या बैलगाड्यांसह जात होते. पहाटे 6 वाजेच्या सुमारास तिसगाव शेवगाव रस्त्यावर समोरून येणाऱ्या एका वाहनाने अचानक आपला ट्रॅक सोडून विरुद्ध दिशेला येत असलेल्या बैलगाड्यांना जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बैलगाड्या सुमारे 200 फूट लांब फरफटत गेल्या. या अपघातात एकूण 14 जण जखमी झाले आहेत. त्यापैकी पूजा नाना शेंडगे वय वर्ष 30 आणि शरद शेंडगे वय वर्ष 40 यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं त्यांना तातडीने अहिल्यानगर येथील इम्पल्स हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आहे. उर्वरित 12 जखमींवर तिसगाव येथील श्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यामध्ये अभिषेक मरगळ, विशाल मरगळ, कोमल ठेंगल, राणी ठेंगल, अशोक ठेंगल, सीमा शेंडगे, संगीता शेंडगे, बबन शेंडगे, लीलाबाई शेंडगे, आदित्य शेंडगे, तुळजाई शेंडगे आणि राणी गोल्हार. बहुतेक जखमींना गंभीर स्वरूपाचे फ्रॅक्चर आणि अंतर्गत जखमा झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच आमदार सुरेश धस यांनी क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीने पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून रुग्णवाहिका आणि मदतीची व्यवस्था केली. आमदार धस यांनी रुग्णालयात जाऊन डॉक्टरांशी चर्चा केली आणि जखमींच्या कुटुंबियांना धीर दिला. घटनेनंतर पोलीस अधिकारी केदार पालवे आणि पाथर्डी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक पुजारी साहेब यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. आमदार सुरेश धस यांनी दोषी वाहन चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. या अपघातामुळे ऊसतोडणी कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Ashti, Beed.